एक मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दिन. आष्टी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माननीय बागलाने साहेब, विस्तार अधिकारी जायभाय साहेब, विस्तार अधिकारी शिंदे साहेब, कृषी अधिकारी राऊत साहेब, एस बी एमचे समन्वयक पवार साहेब, ग्रामविकास अधिकारी पठाडे बी एस साहेब, ग्रामपंचायत मातकुळीचे सरपंच बबनदादा डोके, उपसरपंच विशाल आबा जरे, शाळा व्यवस्थापन समिती जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा मातकुळीचे अध्यक्ष कांतीलाल जरे व इतर नागरिक उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक सूर्यभान आबा पठाडे, Mahadwar sir, Nagargoje sir, Mane sir, Bangar madam, Bhosale sir या सर्वांनी मान्यवरांचे स्वागत केले. मु पठाडे सर यांनी शाळेच्या बांधकामाविषयी व शाळेविषयी मान्यवरांना माहिती दिली. डिजिटल सुंदर शाळा, प्रशस्त मैदान, सोलार विद्युत, स्वच्छ फिल्टर पाणी, शालेय पोषण आहार, मोफत गणवेश, मोफत बूट सॉक्स, मोफत पाठ्यपुस्तकांचं वितरण, घनकचरा व्यवस्थापन, परसबाग, विद्यार्थी शौचालय इत्यादी गोष्टी पाहून गटविकास अधिकारी बागलाने साहेब आनंदित झाले. भोसले सरांनी केलेल्या डिजिटल वर्गाचे काम साहेबांनी प्रत्यक्ष वर्गातील बेंचवर बसून पाहिले. मुख्याध्यापक पठाडे सर, भोसले सर व इतर सर्व शिक्षकांचे बागलाने साहेबांनी अभिनंदन केले. शाळेविषयी व गावाविषयी एक चांगली डॉक्युमेंटरी तयार करावी अशी संकल्पना बागलाने साहेबांनी दिली. नवीन वर्षात सुरू होत असलेली सीबीएसईची शाळा व इतर प्रशस्त सुविधा पाहता येत्या नवीन वर्षामध्ये जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा मातकुळीच्या शाळेमध्ये प्रवेश घ्यावा.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग.